आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. हॉटेलमध्ये बेकायदेशीरपणे हुक्का पार्लर चालवणाऱ्या the village हॉटेलचे मालक बाकीर रमेश बागवे यांच्यासह पाच जणांवर कोंढवा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. बाकीर रमेश बागवे वयवर्ष छत्तीस, राहणार भवानीपेठ लोहिया नगर, हरन नुबी शेख वयवर्ष वीस, राहणार पश्चिम बंगाल, बिक्रम साधन शेख वयवर्ष वीस, अमानत अनवर मंडळ वयवर्ष बावीस, अमानत अनवर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे व पोलीस अंमलदार पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी एन I B M रोडवरील the village हॉटेलमध्ये चोरून ग्राहकांना बेकायदेशीरपणे हुक्का पिण्यासाठी उपलब्ध करून दिला जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी गुरुवारी रात्री छापा घेतला. त्यावेळी पाच जण ग्राहकांना हुक्का पिण्यासाठी देत असल्याचे आढळून आले. तेथून हुक्काचे फ्लेवर व नऊ हुक्का पॉट व इतर साहित्य असा तेवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस अंमलदार अक्षय शेंडगे, राहुल थोरात, सुहास मोरे, प्रदीप बेडिस्कर यांनी केली आहे.